नमस्कार, मी प्राची आकाश थोरात थोरात संजय जिजाबा थोरात यांची सून नगराध्यक्षपदाला उभी आहे. आपलं चिन्ह आहे ऑटो रिक्षा आणि अ, हे आपल्याकडे एक डेमो मशीन आपण आणलेलं आहे की आपल्या मतदार केंद्रामध्ये असणार आहे. अ, आपल्याकडे सहा उमेदवार आहेत नगराध्यक्षपदासाठी. आपलं नंबर दोनवर आहे सौ प्राची आकाश थोरात. अ, ऑटो रिक्षा हे चिन्ह असणार आहे. त्याच्यासमोरील बटन दाबून मतदान करून आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती. धन्यवाद. नमस्कार, अ, आम्ही शीतकल वस्ती, आतारमळा आणि बानखिलमळा इथे प्रचार केला. अ, तिथे गेल्यानंतर योगावरती आहे त्यांची भेट झाली अ, आणि आम्ही त्यांच्याकडून त्यांच्या समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न केला. तर इथे मेजर आहे की आपल्या रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम आहे. तर अ, त्यावर आम्ही अ, त्यांना सांगितलेलं आहे की आपलं पदावर आल्यानंतर आपण प्रामुख्याने ती कामं करणार आहोत. आणि दुसरं म्हणजे आता हा जो हायवे एम जी शाळे कॉलेज पुढचा, तर तिथं अ, भुयारी मार्ग होणं गरजेचं आहे. त्याच्यावरही आपल्याला काम करायचं आहे हे मी त्यांना सांगितलेलं आहे. भुयारी मार्ग काढण्यावर आपल्याला त्याच्यावर भर पडा क म्हणजे बसून आपल्याला ते प्लॅनिंग करावं लागणार आहे आणि लवकरात लवकर आपण करू त्याच्यावर.